नमस्कार मैत्रिणी, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भरलेल्या दोडक्याची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण आता मी एक दोडकं घेतलेलं आहे. आता या दोडक्याच्या शिरा काढून आपल्या अशा उभ्या उभ्या त्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे, छोट्या छोट्या. आता आपण त्याची साल काढून आपण त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या दोडक्याच्या मधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. ह्या बिया अगदी कोवळ्या आहेत, त्या पटकन निघतात. आता या सर्व बिया आपण आता चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. आता हे दोडके आपल्याला पोकळ करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण आता हे साल आतमधल्या बिया सर्व काढून घेतल्या आहे. त्याचे शिरा काढल्या, त्याचे असे उभे आपण फोडी केलेले आहेत आणि त्याच्या आतमधलं सर्व काढून घेऊन आपण हे पोकळ करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आता आपण हे सर्व काढून घेतलं आहे. आता यामध्ये मी काय काय मसाले वापरणार आहे तुम्ही पुढं बघा. आता हे सर्व आपण बिया काढून घेऊया. आता ह्या बिया ह्या आहे, ह्या कोवळ्या आहेत. आपल्याला ह्या बिया पण त्यामध्येच वापरायच्या आहेत, त्यामुळे ह्या अशा बारीक बारीक पीसमध्ये आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. त्या बिया टाकून द्यायच्या नाही आतमधल्या. अशा प्रकारे हे बारीक कट करून घेणार आहोत आपण. आता चला आपण यासाठी कोणते कोणते मसाले वापरणार आहोत ते मी तुम्हाला सांगत आहे. आता आपण यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे, थोडंसं लसूण आणि खोबऱ्याचं किस आहे आणि थोडंसं मी जवसाची चटणी घेतलेली आहे. जवस हे भाजून बारीक केलेले आहे, त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून बारीक केलेले आहेत जवस. तर शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचा कूट आणि जवसाची चटणी हे तीन मसाले मी यामध्ये वापरणार आहे. चला तर मग आपण आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता हे सर्व आपण चटण्या मिक्स करून घेणार आहे. खोबऱ्याचा किस, जवसाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर हे दोन्ही पण त्यामध्ये मी टाकून घेतलं आहे. लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद आणि थोडीसं हिंग टाकणार आहे. आता हे सर्व आपण मसाले मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्येच आपण जे बी कट करून ठेवलेलं आहे आतमधले काढलेले ते त्या मसाल्यामध्येच आपल्याला टाकून द्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये आपल्याला. आणि आता हा मसाला व्यवस्थित असा हाताने सर्व मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत थोडंसं.
आता आपण त्यामध्ये थोडं तेल टाकूया. आता हे सर्व तेल टाकून आपण व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला ते दोडक्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला ते दाबून भरायचं आहे. आता आपण सर्व दोडके भरून घेऊया. हे मी फक्त एका व्यक्तीसाठीच भाजी करत आहे, त्यामुळे मी सर्व हे कमी कमी घेतलेलं आहे. सर्व साहित्य हे कमी घेतलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे अशा प्रकारे हे दोडकं आपल्याला दाबून भरून घ्यायचे आहे. आता सर्व दोडके आपले भरून होत आले आहे. आपण आता गॅसवर मी ही भाजी कुकरमध्ये छोट्या कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये केलं की एका शिट्टीमध्ये हे शिजून जातं आणि तसं कढईमध्ये त्याला वेळ लागतो शिजायला, त्यामुळे छोट्या कुकरमध्ये या भाज्या पटकन होऊन जातात. तर बघा मैत्रिणींनो, मी आता गॅसवर एक छोटं कुकर ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेतलं आहे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. आता अर्धी पळी तेल टाकून आपण फोडणी करून घेऊया. आता जिरे मोहरीची फोडणी केल्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर टाकणार आहोत. थोडी थोडी टाकायची अगदी, कारण आपण त्या मसाल्यामध्ये अगोदर दोडक्यामध्ये भरून घेतलेला आहे कांदा लसूण मसाला. ते आता हे सर्व दोडके त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून फोडणी सर्व दोडक्याला व्यवस्थित अशी तेलाची फोडणी लागेल. आणि 2 मिनटं हलवून आपण आता त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला ज्याप्रमाणे घट्ट पातळ लागते त्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये पाणी वापरायचं आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला तो राहिलेला मसाला आपण त्यामध्ये टाकून घेऊया. तर आपण आता हा राहिलेला मसालासुद्धा त्यामध्ये आपण वापरलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता एका शिट्टीमध्ये आपली आता भाजी शिजली आहे ना. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.